वाढीव दिसताय राव तुम्ही, लई वाढीव दिसताय राव.
आकाशने पहिला चेंडू टाकलेला आणि बंटीने हा पहिला बॉल मारलेला आहे आणि आकाशाला काही बॉल चांगला वाटत नाही म्हणून तो आता बॉल मागित आहे. बघूया आपण यांच्याकडे बॉल किती आहेत. एक सुद्धा चांगला दिसत नाही बॉल आणि सारखे सारखे चेंज करतोय तो आकाश बॉल. आणि बॉल पसंत आलेला आहे आणि परत टाकण्यासाठी सज्ज. बघूया आणि आता मात्र टाकण्यासाठी सज्ज आणि हा मात्र बॅटला काय टच नाही झाले आहे.
तुम्हें कैसे बताऊं कि पापा ने मेरी शादी कहीं और
श्रुतिकला बॅट पाहिजे आहे आणि बघूया यांच्याकडे किती बॅट आहेत. आणि साहिल घेऊन आलेला आहे बॅट.
कुछ ही दिनों के लिए जा रही हूँ।
बॅट मात्र कायची खराब.
बारिश खत्म होने से पहले वापस आ जाऊंगी।
आता दुसरी बॅट घेतो बंटी. कासवाची बॅट. कासवाची बॅट बघूया कशी भारी आहे का नाही, पण बंटीने स्वतःचीच बॅट घेतलेली आहे. बघूया. आणि बंटी बोला भारी बॅट आहे, ठीक आहे, ओके. आणि हा अंपायर आहे तो मनीष. परत गोलंदाजी करतोय तो आकाश. आकाशने टाकलेला आहे पुढचा चेंडू आणि हा मात्र सुंदर अशी झेलबाची संधी आणि आकाशाने झेल टिपलेला आहे आणि सुंदर अशी आता परत श्रुतिक टाकतोय ओव्हर आणि हा खराब खराब बॉल लागलेला आहे आणि आकाश बॅट मागतोय त्याच्याकडे. अथर्व बॅट घेऊन येतोय. बॅट मात्र खूप आहेत, काही कमी नाही दिसत यांच्याकडे. आकाशच्याकडे ही काय भंगार बॅट दिसते आणि ही मात्र बॅट आहे ती आकाश म्हणतो तुटलेली बॅट आहे. आणि ही तर काय, हां, ही एकदम लो क्वालिटी. आणि आता मात्र हायफाय बॅट घेतलेली आहे ते आकाशने. आकाशची लहानपणीची बॅट आणि सुंदर अशी गोलंदाजी करतोय पुन्हा एकदा बंटी. आणि हा मात्र आकाशाला न समजला चेंडू म्हणून बंटी मात्र खुश होतो. आणि आता मात्र पाहिजे 3 धावा, एक चेंडू आणि 3 धावा. बघूया आकाश काढतो आणि आकाशने 3 धावा सुद्धा पूर्ण केलेल्या आहेत आणि 3 धावा आकाश मात्र विनर. आणि आकाश आता आनंदामध्ये आहे.